जन्म घेतलास का ह्या रोलनी तुझ्यासाठी जन्म घेतला? एवढं परफेक्ट कसं काय कास्टिंग? म्हणजे काय वाटतं तुला या भूमिकेबद्दल?
आपण म्हणतो ना डेस्टिनी, किंवा मी मानतो या गोष्टी की ऑलरेडी गोष्टी लिहून ठेवलेल्या असतात. मी गेली 2 वर्ष मालिका केली नाही, एका फिल्मसाठी असा लुक केला, त्यानंतर ती फिल्म 90% शूट झालं, परत दुसऱ्या एका फिल्मसाठी मी थांबलो 1 वर्ष आणि काय करायचं आता पुढच्या गोष्टी चालल्या होत्या. आणि त्याचवेळी आपण म्हणतो ना की चालत राहायचं, बरोबर चालत राहा, तुम्हाला बरोबर देव त्याने लिहून ठेवलेल्या गोष्टी तुम्हाला मिळणार. तर मला वाटतं स्टार प्रवाहाने आणि संदीप सरांनी सोल प्रोडक्शनने ते गोष्ट लिहून ठेवली होती, मला फक्त तिथपर्यंत पोहोचणं गरजेचं होतं आणि ते जुळून आलं. आणि हा लुक, ही बॉडी, ही दाढी, हे केस, हे सगळंच जुळून आलं. आणि त्यात बघा ना म्हणजे योगायोग कसा, मी माऊलींना एवढं मानतो आणि मालिका पण आमची पंढरपुराशी निगडीत, विठुरायाशी निगडीत आणि विठुरायामधला राया. सो म्हणजे आयुष्यभर मी लयच नशिबान आहे, या सगळ्या गोष्टी मला मिळाल्या होत्या.
वा वा वा, क्या बात है, क्या बात है.
I am so happy.